नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी साईनाथ बंदीगुडे, S G Academy तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक विज्ञानामधील एक महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, तर तो म्हणजे स्वच्छ तंत्रज्ञानातील सूक्ष्मजीव. आता मला सांगा, आज वाढती लोकसंख्या, या वाढत्या लोकसंख्येमुळे घनकचऱ्याचं व्यवस्थापन करणं, त्या कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी त्यांना विघटन करणं, अशा अनेक गो- अशा अनेक गोष्टी आज आपल्या पुढे सगळ्यात मोठी समस्या आहे. तर आता मला सांगा, वेगवेगळ्या प्रकारचं जर वेगवेगळ्या प्रकारचे जे स्वच्छ स्वच्छ करण्यासाठी आपण जे तंत्रज्ञानानं अवगत केलेलं आहे ते कोणते सूक्ष्मजीव आहेत आणि कोणता सूक्ष्मजीव कोणत्या तंत्रज्ञानानं कोणत्या वस्तू त्याला नष्ट करतो हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर आता मला सांगा, नंबर एक आहे तेल तवंग. आता उदाहरणार्थ एखादी जहाज जर एखाद्या देशामधून जेव्हा जहाजाची आयात निर्यात होते समुद्रामधून तेलाची, तेव्हा एखादी जहाज जर समजा काही झालं, त्या जहाजामधून जर तेल गळती जर झालेली असेल तर ते तेलाचे तेलाचं थर पूर्णपणे तेलाचं थर पूर्णपणे काय होतं, समुद्रावर पसरते. तेलाचं थर पूर्णपणे समुद्रावर पसरते आणि तेलाचं थर पूर्णपणे समुद्रावर पसरल्यामुळं ते पाणी ते जे त्याच्यामध्ये जे असलेले जे सूक्ष्मजीव आहेत किंवा त्याच्यावर जे पसरलेलं तवंग आहे ते नष्ट करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सूक्ष्मजीवांचा आपण वापर करतो. यामध्ये पहिला जो सूक्ष्मजीव आहे तो म्हणजे सुडोमोनास. लक्षात घ्या, पहिला सूक्ष्मजीव कोणता आहे? सुडोमोनास. त्याच्यानंतर दुसरा जो सूक्ष्मजीव आहे त्याला आपण म्हणतो अल्कॅनी ओरॅक्स. बघा, अल्कॅनी ओरॅक्स हे नाव आहे. त्याच्यानंतर तिसरं अल्कॅनी ओरॅक्स बॉर्क्योमेन्सिस. त्याच्यानंतर तिसरा जो सूक्ष्मजीव आहे त्याला आपण म्हणतो हायड्रोकार्बोनोक्लास्टिक बॅक्टेरिया. आता त्याचं जर शॉर्ट फॉर्म मध्ये जर आपण बघायचं असलं तर एच सी बी, एच म्हणजे हायड्रो, सी म्हणजे कार्बोनोक्लास्टिक आणि बी म्हणजे काय, बॅक्टेरिया. हे तिन्ही जे सूक्ष्मजीव आहेत ते काय नष्ट करतात, तर तेलाचं तवंग म्हणजे पाण्यावर पसरलेलं तेलाचं तवंग नष्ट करतात. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे प्लास्टिक. आता मला सांगा, प्लास्टिकला आपण सुद्धा म्हणतो पीईटी. आता मला सांगा, पॉलिइथिलीन टेट्रा. आता लक्षात घ्या, पीईटी. आता ह्या प्लास्टिकला नष्ट करण्यासाठी आपण व्हिब्रिओ प्रजाती, त्याच्यानंतर आयडोनेला सॅकियन्सिस. आता लक्षात घ्या, या प्लास्टिकला नष्ट करण्यासाठी आपण दोन सूक्ष्मजीवांचा वापर करतो. ते सूक्ष्मजीव म्हणजे व्हिब्रिओ प्रजाती आणि कोणते, आयडोनेला सॅकियन्सिस, असे दोन प्रकारचे सूक्ष्मजीव आहेत.
चिरड चावल्याने मी बघ खाली पायाला पायाला
त्याच्यानंतर तिसरा जो आहे तो रबर. आता मला सांगा, रबर जर आपल्याला नष्ट करायचा असेल रबर जर आपल्याला नष्ट करायचा असेल तर ते आहे ॲक्टिनोमायसिटीस.
सरळ पायाला
लक्षात घ्या, ॲक्टिनोमायसिटीस. त्यानंतर काय आहे, स्ट्रेप्टोमायसिस.
घोट्यावर घोट्याला
त्याच्यानंतर आहे नॉकॉर्डिया.
इकडे
आणि त्याच्यानंतर आहे ॲक्टिनोप्लेन्स. अशा प्रकारचे चार प्रकारचे सूक्ष्मजीव आपण रबर नष्ट करू शकतात. त्यानंतर जर समजा जमिनीमध्ये जर किंवा एखाद्या जमिनीमध्ये जर सल्फ्युरिक आम्लाचा जर प्रसार झालेला असेल तर ते सल्फ्युरिक आम्ल प्रसार करण्यासाठी ॲसिडोबॅसिलस, त्याच्यानंतर आहे फेरो ऑक्सिडन्स, त्याच्यानंतर आहे ॲसिडोफिलियम प्रजाती. म्हणजे लक्षात घ्या, ॲसिडोबॅसिलस कॉमा फेरो ऑक्सिडन्स, त्याच्यानंतर कॉमा ॲसिडोफिलियम प्रजाती, अशा तीन प्रकारचे प्रजाती हे सल्फ्युरिक आम्ल जमिनीमधील नष्ट करतात. त्याच्यानंतर आहे धातुके. आता मला सांगा, हे धातुके नष्ट करण्यासाठी आपल्याला थायोबॅसिलस, बघा धातुके नष्ट करण्यासाठी आपल्याला थायोबॅसिलस आणि सल्फोबॅसिलस असे दोन प्रकारचे आपण काय करतो, या प्रजा जीवाणूंचा आपण किंवा सूक्ष्मजीवांचा आपण वापर करतो. त्याच्यानंतर आहे युरेनियम. आता मला सांगा, या युरेनियमला जर नष्ट करायचं असेल किंवा त्याला जर विघटन करायचं असेल तर आपल्याला जिओबॅक्टर नावाचा आपण सूक्ष्मजीव वापरतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जे ज्या वस्तूमुळे पर्यावरणामध्ये प्रदूषण, जमिनीमध्ये प्रदूषण होत आहे, अशा सगळ्या वस्तूला जर नष्ट करायचं असेल तर आपण ह्या सगळ्या सूक्ष्मजीवांचा वापर करतो. आणि हे व्हिडिओ दहावी आणि तसेच M P S C, U P S C कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद.